बघा, जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल आणि तुम्हाला राजकारणातला ड्रामा, डायलॉगबाजी आणि तुफान ट्विस्ट आवडत असतील तर तुम्ही अजितदादा पवार यांचं नाव नक्कीच ऐकलं असेल. अजितदादा म्हटलं की बेधडक बोलणं, जे पोटात आहे तेच दादाच्या ओठात असतं. पण थांबा, आज मी तुम्हाला अजितदादांचा असा एक किस्सा सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला वाटेल हा माणूस खरंच पॉलिटिकली रॉकस्टार आहे. एक असं गाव होतं जिथे सगळेच एकमेकांवर कुरघोड्या करायला तयार असायचे, पण अजितदादांनी असा काय गेम खेळला की सगळ्यांचं तोंड बंद झालं. चला तर मग तुम्ही तयार असाल तर ऐकूयात दादांचा हा भन्नाट राजकीय किस्सा. नमस्कार, मी रवी, Marathi Mirrorमध्ये आपलं स्वागत आहे. ही गोष्ट आहे 2013 सालची, जेव्हा अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री सुद्धा होते. महाराष्ट्रात त्यावेळी दुष्काळानं थैमान घातलं होतं. गावोगावी पाण्याची टंचाई, शेतकरी मेटाकुटीला आला होता. एकीकडे शेतकरी वैतागलेला होता आणि दुसरीकडे राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत होते. अशा दुष्काळी परिस्थितीत अजितदादा बारामती तालुक्याच्या एका छोट्या गावात सभेला गेले होते. तिथं त्यांना एका स्थानिक नेत्यानं, जो अजितदादांच्याच पक्षाचा होता पण पक्षात बेकार गटबाजी करायचा, त्यानं अजितदादाला भर सभेत चॅलेंज केलं. दादा, तुम्ही महाराष्ट्रभर पाण्याचं नियोजन करता, पण तुमच्याच मतदारसंघात आमचं एक गाव असून गावात पाण्याचं एक थेंबही नाहीये, तुम्ही यावर काय करणार? हा प्रश्न फक्त प्रश्न नव्हता, त्यामागे दादाच्या नेतृत्वाला आणि विश्वासार्हतेला नख लावण्याचा डाव होता. आता अजितदादा म्हटलं की माणूसच असा आहे की जो अशा परिस्थितीत काय शांत बसणार का? तर नाही. दादांनी त्या नेत्याला भरसभेत सांगितलं, तुझ्या गावात पाणी येणारच, पण तू मला एक आठवडा दे आणि माझ्यावर विश्वास ठेव. सभेतल्या उपस्थित लोकांना वाटलं, दादा काय नुसता डायलॉग मारतोय, कुठलं पाणी येणार, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. पण दादांनी तिथंच आपल्या टीमला तात्काळ फोन लावला आणि गावात पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तातडीने पावलं उचलायला सांगितली. अजितदादांनी त्याच टायमाला स्थानिक अभियंत्यांना आणि पाणी पुरवठा यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना बोलावलं आणि एक मास्टर प्लॅन तयार करायला सांगितला. तुम्ही म्हणता अजितदादांनी झटक्यात पाण्याचा प्रॉब्लेम सोडवला, पण खरी मजा इथून पुढे घडली. गावात पाणी आणण्यासाठी एक जुनी पाईपलाईन होती. ती पाईपलाईन दुरुस्त करणे गरजेचं होतं, पण त्यासाठी गावातल्या काही मोठ्या लोकांनी जमीन आणि परवानग्या देण्यास नकार दिला. ही गावातली मोठी लोक त्या स्थानिक नेत्याचे चेले होते, ज्याने दादांना भरसभेत चॅलेंज केलं होतं. तोच त्या लोकांच्या आडून गेम खेळत होता. ही मोठी लोक पाईपलाईनला परवानगी देत नाहीत हे कळल्यावर दादांनी काय केलं असेल? थेट त्यांनी त्या गावातल्या तरुणांना आणि महिलांना एकत्र केलं. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं, हे पाणी माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही मला साथ दिली तर मी तुम्हाला पाणी देणार. दादाचं हे बोलणं इतकं प्रेरणादायी होतं की गावकऱ्यांनी त्या मोठ्या लोकांवर दबाव आणला आणि जमिनीच्या परवानग्या मिळवून दिल्या. पण स्टोरीत अजून ट्विस्ट बाकी आहे. जेव्हा पाईपलाईनचं काम सुरू झालं तेव्हा त्या स्थानिक नेत्यानं आणि गावातल्या मोठ्या लोकांनी दादाचा हा प्लॅन फेल करण्यासाठी प्रयत्न चालू केले. त्यासाठी काही गुंडांना तयार केलं आणि त्या गुंडांच्या मदतीने पाईपलाईनच्या कामात अडथळे आणायला सुरुवात केली. पाईपलाईनचं काम काय ते गुंड पूर्ण होऊन देईनात, काम थांबलं. आता यावर दादा काय करणार नाही असं गावकऱ्यांना वाटू लागलं. पण दादा काय गप्प बसणार माणूस नव्हता. दादांनी थेट पोलिसांना बोलावलं आणि त्या गुंडांना जाग्यावरच अटक करायला लावली. राहिलं सुरलं काम पूर्ण करून घेतलं. खरी कमाल तेव्हा झाली, दादांनी काम पूर्ण झाल्यावर परत त्या गावात सभा घेतली. त्या स्थानिक नेत्याला सभेत पुन्हा बोलावलं आणि सगळ्या गावकऱ्यांसमोर त्याला बेधडक म्हणाले, तुझा डाव फसला, आता तूच सांग पाणी पाहिजे की नाही. तो नेत्या सगळ्या गावांसमोर उघडा पाडला आणि गप्प झाला. गावकऱ्यांनी दादाच्या नावाने जोरदार घोषणा दिल्या आणि विरोध करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवली. आठवड्याभरातच पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आणि गावात पाणी आलं. गावकऱ्यांनी दादाचा भव्य सत्कार केला आणि त्या नेत्याला आपली चूक मान्य करावी लागली. हा किस्सा फक्त पाण्याचा नव्हता, तर अजितदादांच्या नेतृत्वाचा, त्यांच्या धाडसाचा, लोकांना एकत्र आणण्याच्या क्षमतेचा होता. त्यांनी दाखवून दिलं की राजकारणात डायलॉगबाजी आणि ड्रामा तर हवाच, पण कामाची जिद्द आणि लोकांचा विश्वास जिंकणंही महत्वाचं आहे. तर आमचा हा राजकीय किस्सा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.